दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी कोपरगाव तालुक्यातील तळेगाव मळे येथे हरलाल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड, हैदराबाद मका कंपनीचा संकरित मका मिशन एक्सप्रेस मका पीक पाहणी व चर्चासत्र कार्यक्रम पार पडला. सदर कार्यक्रमास आसपासच्या पंचक्रोशीतील शेकडो शेतकरी वर्गाने हजेरी लावली. या कार्यक्रमाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे मोठ्या प्रमाणात महिला शेतकरी देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्री तात्याभाऊ खालकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अहमदनगर जिल्हा रिजनल सेल्स मॅनेजर सोमनाथ वरपे, कोपरगाव तालुक्यातील सेल्स ऑफिसर सुनील पाटोळे, त्रिंबक वरपे व MDO Santosh Kahadal, कृषी मित्र कृषी सेवा केंद्रचे मालक महेश परजणे, तळेगाव मळे येथील बी बियाणे खते विक्रेते अनिल वाकचोरे यांच्यासह कंपनीचे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना मका पिकाविषयी संपूर्ण माहिती सोमनाथ वरपे यांनी दिली. तसेच श्री गोरक्षनाथ पाटील बा टुपके यांनी अतिशय दर्जेदार पद्धतीने मका मिशन एक्सप्रेस हे मका पीक उभे केले. त्यांनी 1.5 एकर क्षेत्रावर ही मका पिकाची लागवड केली आहे. तरी काही ठिकाणी या मक्याला दोन कणसे असून मक्याची वाढ 10 ते 12 फुटापर्यंत आहेत. मुरघाससाठी हा खूप उपयुक्त वाण आहे, असे कार्यक्रम प्रसंगी सांगितले. तसेच हरलाल सीडच्या वतीने गोरक्षनाथ पाटील टुपके यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा व अधिकाऱ्यांचा देखील सत्कार तळेगाव मळे येथील प्रगतिशील शेतकरी गोरक्षनाथ पाटील बा टुपके व गावातील ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मका पिकाचे लागवडीपासूनचे व्यवस्थापन, पाण्याचे नियोजन, खतांचे व्यवस्थापन, रोगराईपासून उपाययोजना यावर चर्चासत्र घेण्यात आले. अनेक शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. या कार्यक्रमासाठी योगेश भड, रवी गव्हाणे, नाना वानखेडे, दत्तू वरपे यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रम प्रसंगी गावातील आजी माजी सरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ व तळेगाव मळेसह पंचक्रोशीतील शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. CNI Maharashtra news संपादक अमीन शेख, अहमदनगर.
मी सोमनाथ वरपे, regional sales manager, Harlal seeds private limited, Nagar आणि नाशिक या विभागाचं काम बघतो. प्रथमतः सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक आभार. आपण आज कोपरगाव तालुक्यातील प्रगतशील शेतकरी तळेगाव मळे येथील गोरक्षनाथ पाटील बा टुपके यांच्या शेतामध्ये आज आलेलो आहेत. तर त्यांच्या शेतामध्ये अनेक वर्षापासून मका उत्पादनात अग्रेसर असणारी कंपनी हरलाल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा मिशन एक्सप्रेस हा नवीन बाजारात आलेला वाहनाचा प्रयोग आपण या शेतामध्ये घेतलेला आहे. तर या शेतामध्ये मिशन एक्सप्रेस या वाहनाचा पहिलाच प्रयोग टुपके काकांच्या प्लॉटमध्ये झालेला आहे. तर ह्या वाहनाचे महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हा वाहन मुरघासासाठी अतिशय उपयुक्त वाहन आहे, कारण त्याचा जो स्टंप आहे तो मजबूत आहे. तुम्ही बघू शकता या प्लॉटमध्ये तिची जी हाईट आहे कमीत कमी 10 ते 12 फुटापर्यंत हाईट आहेत महत्त्वाचं म्हणजे. आणि तिचं जो पानांची जो रुंदी जी आहे ती पण खूप मोठी आहे. आणि विशेष म्हणजे तिचं कणीस पण खूप मोठं आहे. आणि हिचा आपण मुरघासासाठी उत्पन्न काढून चारा जनावर दूध उत्पादनाचा जो मुख्य विषय आहे त्यासाठी याचा उपयोग केला जाऊ शकतो. इतर वाहनांच्या तुलनेत हिची जी कणसाची उंची आहे ती लांब आहे. महत्त्वाचं म्हणजे हिच्यात 18 ते 20 लाईन एका कणसामध्ये आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्यो वाण खूप म्हणजे रोगप्रतिकार शक्ती पण या वाणाची खूप चांगली आहेत. तर या Harlal seeds private limited mission express हा वाण सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतात लावून भरघोस उत्पन्न मिळावं.
मी गोरक्षनाथ पाटीलराव टुपके, राहणार तळेगाव मळे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. या ठिकाणी ही जी हरलाल कंपनी सीड्स, हिचा असा अनुभव आला की ज्यावेळेस आम्ही ही मुळातच आमचा वाहन हा प्रथमच आहे घेण्याचा, परंतु आम्ही महेश बोपरजने यांच्या दुकानावरती गेलो. कृषी मित्र कृषी सेवा केंद्र संवत्सर या ठिकाणी महेश बोपरजने यांच्या दुकानावरती गेलो. त्यांनी थोडक्यात माहिती सांगितली की ही तुम्ही माझ्या भरोश्यावर लावा आणि मग ती आम्ही बिनधास्त त्यांच्या भरोश्यावर घेऊन या ठिकाणी आम्ही जो वाहन या ठिकाणी शेतात लावला. आज हा वाहन इतका उत्कृष्ट आला का याला कोणत्याच आजच्या मितीला तरी जोड नाही आहे. कारण हे जे कणीस बघताय तुम्ही, आज हे कणसाचे दाणे आहे, ही जे लाईन आहे ही पूर्णपणे 20 लाईन आहे आणि 45 दाणे या ठिकाणी पूर्ण गच्च भरलेलं कणीस या ठिकाणी आज आम्ही दुसरं पीक घेतलेलं आहे. पहिली सोयाबीन काढून आज या ठिकाणी सोयाबीनच्या शेतामध्ये हे दुसऱ्या नंबरला पीक घेतलेलं आहे. कारण आपण पावसाळ्यात लावतो काय, त्यावेळेस आपण असं वाटतं पाऊस आहे, भरपूर पाणी आहे, परंतु आम्ही सोयाबीन काढून रब्बीमध्ये आज हे मक्याचं पीक घेतलं आणि एकदम एकच नंबर उत्कृष्ट मग पीक हे हरलाल सीड्स प्रायव्हेट कंपनी या ठिकाणी हैदराबाद या कंपनीचं नाव आहे. आणि खूप अगदी अवश्य शेतकऱ्यांनी हे मका लावावंच असं माझं शेतकऱ्यांना मिशन एक्सप्रेस असं या याचं सीडचं नाव आहे आणि ही सीड प्रत्येक शेतकऱ्यांनी लावावंच अशी माझी शेतकऱ्यांना विनंती आहे.